दीक्षाभूमी जवळच खोदकाम केलेल्या पार्किंगच्या बांधकामामुळे दीक्षाभूमीचे सौंदर्य नष्ट होणार. दीक्षाभूमी स्मारक समितीचा चुकीचा निर्णय, आंबेडकरी बांधवामध्ये संताप. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दलित बांधवांना चौदा ऑक्टोबर रोजी नागपूर येथे दीक्षा दिली.
छप्पन्न.
ते ठिकाण म्हणजे पवित्र दीक्षाभूमी होय. दीक्षाभूमी स्मारक समितीमध्ये जोपर्यंत रा सु गवई, वा को गाणार, सदानंद फुलझेले इत्यादी असेपर्यंत कार्यकारिणीमध्ये फारसे वाद झाले नाहीत. त्यामुळेच की काय दीक्षाभूमीचे सौंदर्य शाबूत राहिले. आता मात्र दीक्षाभूमी स्मारक समितीमध्ये नवीन सदस्यांना घेण्यात येऊन नवीन कार्यकारिणी गठीत झाली. परंतु त्यांच्यात एकाग्रता दिसत नसून त्यांच्यातच पटत नसल्याचे सांगण्यात येते. परंतु सदर कार्यकारिणीच्या अंतर्गत वादामुळे भरडला जातो तो बौद्ध समाज. त्यामुळे गेल्या कित्येक वर्षापासून दीक्षाभूमीच्या देखभालीकडे कुणाचे लक्ष नसल्याचे दिसून येते. व्हेंटिलेटरचे सिमेंट पाईप खराब होत असून लोखंडी जाळ्यासुद्धा कलरिंग केल्यामुळे गंजत आहे. दीक्षाभूमीच्या सभोवताल गवत आणि कचरा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. दीक्षाभूमीच्या जागेत एन I सीचे सभागृह असून कार्यक्रम धारकाकडून घेण्यात येणारे तीस हजार रुपये देखील नागपूर सुधार प्रन्यासचे घशात जात आहे. तर एम बी ए कॉलेज सुद्धा दीक्षाभूमीच्या जागेवर आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज सुद्धा दीक्षाभूमीच्या जागेवर आहे. दीक्षाभूमीचे चौथे गेट उघडले नाही. अशा अनेक समस्या बौद्ध बांधवांना भेडसावीत आहे. सन एक हजार नऊशे छप्पन्न मध्ये तत्कालीन दीक्षा समारंभ उत्सव समितीचे कार्यकारिणीने दीक्षा कार्यक्रमाकरिता जी चौदा एकर जमीन घेऊन ठेवली आहे, त्या जागेवर दीक्षाभूमीची वास्तू उभी आहे. दीक्षाभूमी स्मारक समितीकडे आजही तेवढीच जागा आहे. यापलीकडे आतापर्यंत कार्यरत असलेल्या दीक्षाभूमी स्मारक समितीच्या कार्यकारिणीने दोन चार एकर जमीनही खरेदी करून ठेवली नाही. म्हणजे सदर कार्यकारिणीने आतापर्यंत चौदा ऑक्टोबरचे कार्यक्रमाचे आयोजना व्यतिरिक्त नेमके कोणते काम केले हे कोणत्यातरी पदाधिकाऱ्यांनी सांगितले पाहिजे. बौद्ध बांधवांची दिवसेंदिवस वाढत जाणारी लोकसंख्या बघता समितीने पुन्हा जागा घेऊन ठेवणे अपेक्षित असते, परंतु समितीला चिंता नाही असे दिसून येते. असे असतानाही लाखो बौद्ध बांधवाचे आदरस्थान असणाऱ्या दीक्षाभूमीच्या सौंदर्यकरिता सरकारने दोनशे चार करोड दिलेले आहे. त्यामुळे सरकारकडून आलेले दोनशे चार करोडचे काय करावे हे दीक्षाभूमी स्मारक समितीच्या पदाधिकाऱ्यांना समजले नसावे.
कारण त्यांनी बौद्ध बांधवाकडून गाडीची कसलीही पार्किंगची मागणी नसताना दीक्षाभूमीच्या जवळ गड्डे खोदण्याचे काम सुरू केले. त्यामुळे जमिनीतून निघालेल्या मोठमोठे ढिगाऱ्यामुळे दीक्षाभूमी स्तूपाला धोका होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यांना दीक्षाभूमीचे सौंदर्यकरण करण्याचे काम करण्याचे होते तर त्यांनी बौद्ध जनतेपासून लपून का ठेवले? समितीने दीक्षाभूमी परिसरामध्ये करीत असलेल्या कामाबद्दलचे बॅनर का लावले नाही? हा बौद्ध जनतेचा प्रश्न आहे. दीक्षाभूमीच्या सौंदर्यकरणच्या नावाखाली दीक्षाभूमी समोरील मैदानाची जागा निवडली ती अयोग्य आहे. कारण चौदा ऑक्टोबर व अन्य कार्यक्रमसाठी लाखो बौद्ध बांधव कुटुंबासोबत येऊन सदर मैदानात बसतात व कार्यक्रमाचा आनंद घेतात. त्याच जागेचे खोदकाम करण्यात आल्यामुळे विदर्भातील बौद्ध समाजामध्ये मोठ्या प्रमाणात संतापाची लाट पसरली आहे. कारण दीक्षाभूमीच्या बाजूलाच क्रिकेटचे मैदानसाठी जागा भाड्याने दिली असून ती जागा ताब्यात घेऊन त्या ठिकाणी पार्किंग व बाबासाहेबांचे व इतर सर्व सुविधा उपलब्ध करता आले असत्या, परंतु जिथे जागा शिल्लक आहे तिथे काहीच करीत नाही, पण जी महत्त्वाची जागा आहे तीच जागा या हुशार समितीने निवडली असावी. त्यामुळे सध्याच्या दीक्षाभूमी स्मारक समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या बुद्धिमत्तेची कुणालाही कीव आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळेच त्यांनी बौद्ध अनुयायाचे श्रद्धास्थान असलेल्या दीक्षाभूमीला लागूनच गाड्यांचे पार्किंग व सौंदर्यकरण करण्याचा मनसुबा आखला असावा अशी शंका येते. आधीच दीक्षाभूमीवर येणाऱ्या अनुयायांना जागा अपुरी पडते. दिवसेंदिवस त्यात भर पडत आहे. याची माहिती दीक्षाभूमी स्मारक समितीच्या पदाधिकाऱ्यांना नसेल असे होऊ शकत नाही. एवढे तरी बुद्धी असेलच. दीक्षाभूमीचे सौंदर्यकरण व बौद्ध बांधवांच्या सुविधासाठी करतो म्हटले तर खूप काम पडलेले आहे. परंतु ते सोडून अनावश्यक कामे करण्यास ही मंडळी उत्सुक असल्याचे दिसून येते. देशातल्या मोठमोठ्या मंदिराजवळ कधीच पार्किंग केलेली नसते. दीक्षाभूमीकडे जागा कमी असताना अशी बुद्धी त्यांना सुचलीस कशी, याबाबत लोक चर्चा करीत आहे. दीक्षाभूमी स्मारक समितीला पार्किंग एवढी चिंता असेल किंवा बाबासाहेबाचे संग्रहालय, एडिटोरियम, पुस्तक स्टॉल व दुकानासाठी जागा इत्यादी करायचे असेल तर रिकाम्या खेळाच्या मैदानात करा. तिथे पंधरा वीस मजली इमारत बांधा आणि त्यामध्ये भंते निवास, यात्रा निवास, संस्थेचे कार्यालय, गेस्ट हाऊस, बौद्ध बांधवाकरिता दोनशे संडास, बाथरूम बांधा. चौथ्या गेट जवळची माता कचेरी या जागेची मागणी करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेजच्या जवळची जागा मागा इत्यादी. निष्ठा असेल तर खूप काही करता येईल.
सदर पार्किंग व इतर कामाचे बांधकाम दीक्षाभूमीला लागूनच असल्यामुळे दीक्षाभूमीला केव्हाही धोका होऊ शकतो. दीक्षाभूमीच्या मैदानात असे काम झाले तर कार्यक्रमाला येणाऱ्या बौद्ध बांधवांना वापरासाठी, बसण्यासाठी कोणतीही जागा राहत नाही. त्यामुळे बौद्ध बांधवांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. महत्त्वाची म्हणजे सदर कार्यकारिणीकडेही गाड्यांच्या पार्किंगची मागणी कोणीच केली नाही. असे असताना आगाऊ काम करण्याची स्मारक समितीच्या पदाधिकाऱ्यांना अक्कल कुठून सुचली हेच कळत नाही. त्यामुळे अशी अकार्यक्षम कार्यकारिणी पदाधिकारीची निवड झाल्यापासून काय गोड बंगाल काम चालले, कोणकोणते कामे केली व सरकारचा किती पैसा आला व कुठे खर्च केला गेला याचा शोध घेण्याची बौद्ध समाजावर वेळ आली आहे. सदर समिती असेपर्यंत पदाधिकाऱ्यांनी फालतू काम उभे करून बौद्ध बांधवांचा रोष स्वतःकडे ओढवून घेऊ नये, कारण पैसा हा सरकारचा आहे, त्याचा दुरुपयोग करू नये. दीक्षाभूमीसाठी पैसा आला असेल तर दीक्षाभूमीच्या आवश्यक गरजेसाठी कार्यासाठीच खर्च करा, असे बौद्ध बांधवांचे म्हणणे असल्यामुळे सदर कामाच्या विरोधात गेल्या एक महिन्यापासून आंबेडकरवादी जनता दीक्षाभूमीला येऊन नाराजी व्यक्त करीत आहे. त्यामुळे आता तरी दीक्षाभूमी स्मारक समितीने आपले आडमुठे धोरण बाजूला ठेवून बौद्ध बांधवांच्या हितासाठी बौद्ध जनतेला पाहिजे तो निर्णय घ्यावा, असे सर्वसामान्य बौद्ध प्रेमीचे म्हणणे आहे. दररोज दीक्षाभूमीच्या आंदोलनाबाबत बौद्ध बांधवांच्या प्रतिक्रिया टीव्ही चॅनलवर प्रसिद्ध होत आहेत. नुकतीच न्यूज ट्वेंटी फोरचे प्रतिनिधी बाळासाहेब खैरे यांनी दीक्षाभूमी स्मारक समितीच्या आठ पदाधिकाऱ्यांना मोबाईल केला, परंतु उचलला नाही. केवळ डॉक्टर राजेंद्र गवई यांनी मोबाईल उचलला व गवई साहेबांनी आपली योग्य व सकारात्मक भूमिका स्पष्ट केली. आता ही वेळ गेलेली नाही. कार्यकारिणीचे चुकत नसेल तर बौद्ध बांधवांचे मोबाईल का उचलून परिस्थिती सांगत नाही? याचा अर्थ यांनी आतापर्यंत चुकीचे काम केले आहे. काही आर्थिक कमाई सुद्धा केलेली असेल, त्यामुळे ते समाजापुढे तोंड दाखवत नाही असे दिसते. त्यांना कोणती भीती व लाज वाटते हे समजत नाही, अशी लोकात चर्चा आहे. जर सदर दीक्षाभूमी स्मारक समिती बौद्ध बांधवांचे नेतृत्व करण्याचा असमर्थ असेल तर आणि पदावर राहून काम करण्यास इच्छुक नसेल तर पटापट राजीनामा देऊन मोकळे होणे गरजेचे आहे. खूप चांगले चांगले लोक इच्छुक असतात, कारण सदर ठिकाणी पार्किंगचे व इतर बांधकाम झाल्यास दीक्षाभूमीचे सौंदर्य लपले जाईल किंवा नष्ट होईल, असे कोणतेही काम करू नका, असा विदर्भातील बौद्ध बांधवांचा आवाज आहे. दीक्षाभूमीच्या सभोवताल मातीचे मोठे ढिगारे दिसतात. ही माती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्पर्शाने पवित्र झालेली आहे.
परंतु ती पवित्र झालेली माती कुठेतरी फेकण्यात येत आहे. ही अतिशय दुःखाची व गंभीर बाब आहे. ही माती बौद्ध बांधवांना एक एक टोपलं जरी दिली असती तर किमान पन्नास किंवा शंभर रुपये जरूर मिळाले असते. एवढी अक्कल सुद्धा समितीकडे नसल्याचे दिसून येते. सदर काम पुढे बांधकाम होऊन दीड मीटर जागेपासून उंची वाढणार आहे. त्यामुळे चौदा एप्रिल, चौदा ऑक्टोबर इत्यादी कार्यक्रमाला येणाऱ्या बांधवांना मोठ्या प्रमाणात त्रास होईल व दीक्षाभूमीला विद्रुपीकरण होईल अशी भीती राज्यातील बौद्ध बांधवांना वाटत आहे. सदर कामाचा विरोध करण्याकरिताच बौद्ध बांधवांचे आंदोलन सुरू आहे. सध्या पावसाचे दिवस सुरू झाले असून दहा ते पंधरा फूट खोली गड्डा असणाऱ्या खड्ड्यात पाणी साचल्यास जमिनीखालून पाणी जाऊन दीक्षाभूमीच्या आतमध्ये जाऊ शकते. त्यामुळे तयार झालेले सर्व बांधकाम ताबडतोब बंद करावेत व झालेला खर्च दीक्षाभूमी स्मारक समितीच्या संपूर्ण कार्यकारिणीने भरावा, जेणेकरून पुन्हा असे मूर्खपणाचे काम करणार नाही अशी बौद्ध जनतेची मागणी आहे. पावसाचे दिवस असल्यामुळे ताबडतोब सदर खड्डे बुजवण्यात आले नाही तर याचे दुष्परिणाम संबंधित पदाधिकारी व बौद्ध लोकांनाही भोगावे लागेल अशी भीती व्यक्त होत आहे. सदर अमूल्य जागा ही चौदा एकर असून चौदा ऑक्टोबर छप्पन्नच्या दीक्षाकरिता तत्कालीन बौद्ध कार्यकर्त्यांनी मोठ्या कष्टाने मिळवली. याचे भान दीक्षाभूमी स्मारक समितीने विसरू नये. प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News twenty four, aapki awaz.